जळगाव जिल्ह्यात एरंडोल तालुक्यात पद्मालय हे गणपतीचं तीर्थक्षेत्र असून या तीर्थक्षेत्राला महाभारत व हेमाडपंथकालीन वारसा आहे. पद्मालय गणपती मंदिर हे देशातील अडीच गणपती शक्तिपीठातील अर्धशक्तिपीठ असून या मंदिरासमोर असलेल्या पद्मतलावामुळे पद्मालय म्हणून या तीर्थक्षेत्राची ओळख आहे. मात्र हा पद्मतलाव अर्थात कमळांनी भरलेला तलाव आता नामशेष होण्याच्या मार्गावर असून या ऐतिहासिक वारसाकडे पुरातत्व विभाग व प्रशासनाचं दुर्लक्ष असल्याने भक्तांकडूनही आता चिंता व्यक्त केली जात आहे.
इथं पद्मालय आमचं द- श्रद्धास्थान आहे चांगलं आणि इथं इथं पूर्ण घाणीचं साम्राज्य पडलेलं आहे. इथं कोणी लक्ष द्यायला तयार नाही आहे. इथं काय झालेलं आहे, पैशांची विल्हेवाट आम्हाला काही समजायला मार्ग नाही. इथं कमळाचं फुल जे होतं अगोदर ते एकदम ओरिजिनल होतं. आता हे जे आहे, हे सर्व डुप्लिकेट आहे. इथं घाणीचं साम्राज्य पहा, तिकडे तिकडे सर्व बाटल्या पडलेल्या आहेत. इथं हे घाण आहे. इथं एकदम यो बघायला कोणीच तयार नाही. काही नाही, दुरुस्त व्हायला पाहिजे, समानधारक व्हायला पाहिजे बुवा सर्व भाविकांचं. इथं दर्शन गणपतीचं दर्शन घ्यायला गेलो होतं, तिथं कमळाचं फुल नव्हतं डोक्यावर आणि सर्व साम्रा पुढारी लोकांनी काय केलंय ते समजायला मार्ग नाही.
पद्मालय गणपती मंदिर हे जगातील एकमेव असं गणपती मंदिर आहे. त्या ठिकाणी प्रवाळाच्या दोन स्वयंभू गणपती मूर्त्या व्यासपीठावर असून अमोद आणि प्रमोद असे गणपतीचे स्वरूप या ठिकाणी विराजमान आहेत. संपूर्ण दगडात कोरीव बांधकाम केलेले हे हेमाडपंथी मंदिर असून मंदिरासमोर असलेले पुरातन पद्मतलाव यामुळे हे तीर्थक्षेत्र पद्मालय म्हणून परिचित आहे. या मंदिराचा गणेश पुराणासह महाभारतातही उल्लेख असून काशी विश्वेश्वर मंदिराप्रमाणे संपूर्ण मंदिराचं बांधकाम हे आढळून येतं. गोविंद शास्त्री बर्वे यांनी या मंदिराचा शेकडो वर्षापूर्वी जीर्णोद्धार केला होता. तेव्हापासून या संपूर्ण मंदिराची महती राज्याच्या नव्हे तर देशभरात पाहायला मिळते. पौराणिक कथेनुसार पांडव याच क्षेत्रात वास्तव्याला होते. त्यावेळी बकासूर नामक राक्षसाने या ठिकाणी दहशत निर्माण केली होती. बकासुराची दहशत संपवण्यासाठी कुंतीने भीमाला आज्ञा करत बकासुराचा वध करण्यास सांगितले. त्यावेळी भीम आणि बकासुराच्या लढाईत भीमाने विजय मिळवत बकासुराचा वध केला अशी या ठिकाणी आख्यायिका आहे. त्यामुळे या परिसरात असलेले कुंड हे भीमकुंड म्हणून ओळखले जाते. भाद्रपद व माघी गणेशोत्सव काळात वर्षभरात राज्यातून मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येतात. मात्र या मंदिराची आणि मंदिर परिसरात असलेल्या पद्मकुंडाची दुरावस्था झाली असून या पद्मकुंडात असलेले सप्तरंगी कमळ देखील आता नामशेष झाले आहेत. भक्तांच्या मते या तलावात हायब्रिड कमळाचं बीज टाकल्यामुळे येथील नैसर्गिक कमळ हे नामशेष झालं असून गणपतीला प्रिय असलेलं कमळाचं फूल देखील गणपतीवर वाहण्यासाठी या ठिकाणी उपलब्ध नसल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे पद्मालय हे केवळ नावापुरती शिल्लक राहणार की काय अशी शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे या तलावाचे महत्त्व देखील कमी होत आहे. एवढंच नाही तर भविष्यात हा तलाव शिल्लक राहील किंवा नाही अशी देखील शंका उपस्थित केली जाते.
ऐतिहासिक वारसा असलेल्या मंदिर परिसरात ना भक्त निवास ना भक्तांच्या व्यवस्थेची सोय, एवढंच नाही तर परिसरात असलेले स्वच्छतागृह याची सुद्धा मोडतोड झालेली असून मंदिर व्यवस्थापन याच्याकडे दुर्लक्ष करतंय. प्रामुख्याने या मंदिराच्या व्यवस्थापनात ज्येष्ठ उद्योजक अशोक जैन यांच्याकडे या मंदिराचा अध्यक्षपदाचा कार्यभार आहे. पण व्यवस्थापनाकडून या ऐतिहासिक वारसाकडे दुर्लक्ष केलं जात असल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे.
मी इथे नागपूरवरनं आली दर्शनाला पद्मालय देवस्थानाच्या. पण जितकं काही वा यूट्यूबवर वाचलं होतं, अ, पाहिलं होतं, तेवढी स्वच्छता, तेवढी प अ, हे नाही आहे इथे, व्यवस्था नाही आहे. अ, शौचालय म्हणा, प मंदिराचा परिसर म्हणा आणि तलावाची अ, अवस्था बघता इथे अ, नक्कीच अ, थोडा सुधार क करायला पाहिजे. कारण की बाहेरून दर्शनाला लोकं येतात, तर त्यांची व्यवस्था, सुव्यवस्था, पाण्याची व्यवस्था, शौचालय म्हणा, चौकशीगृह म्हणा किंवा प मंदिराचा परिसर म्हणा, हा स्वच्छ पाहिजे. अ, तसं म्हणतात की पद्मालयाचं जे दोन्ही गणपतीची जी निर्मिती आहे या तलावातून झालेली आहे. पण अ, तलावाची पण व्य अवस्था खूप खराब आहे. तिथलं जे जलकुंभ आहे सगळं घाणेरडं झालेलं आहे आणि ट्रस्टींनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि मंदिराचा जीर जीर्णोद्धार केला पाहिजे.
भक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या या ऐतिहासिक वारसाकडे मंदिर व्यवस्थापन, प्रशासन तसेच शासनाच्या वतीने लक्ष देण्याची गरज असून याकडे दुर्लक्ष झाल्यास भविष्यात हे तीर्थक्षेत्र नामशेष होण्याच्या मार्गावर आहे.